नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सध्या मी काम करत आहे आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यामध्ये काम करत असताना विविध इथे निसर्गाची अनुभूती येत असते. आणि तर रोजच्या प्रवासामध्ये तर रोडच्या कडेला इथे खूप ज्याला आपण टेंभरू म्हणतो, टेंभराचे झाडं आहे, तेंदूपत्ता. तर जाताना आम्हाला एक झाड दिसलं, एक छोटंसं झाड आहे बिलकुल रोडच्या साईडला आणि त्या झाडाला खूप छान फळं लागलेली आहेत. या व्हिडिओच्या निमित्तानं सगळ्यांना मला दाखवायचे आहे. छान फळ आहे, हा खरा ranmewa आहे. आणि हे जे फळ आहे हे फळ आरोग्यासाठी खूप छान असतं आणि वर्षातून एकदा तरी हे फळ चाखणं फार गरजेचं आहे. ते छान असे टेंभरं याला लागलेलं आहे. जवळपास माझ्या उंचीचंच झाड आहे आणि एक दोन तीन चार पाच सहा सात जवळपास तीसच्या वर फळं या झाडाला आहे आणि एकदम छोटं झाड आहे. हे जे झाड तुम्ही पाहत आहात हे झाड आहे ते. तर असं छान वातावरण इथे आणि निसर्ग आहे. जर कधी गडचिरोली जिल्ह्यात आले तर ही निसर्गाची खरी किमया आणि अनुभूती इथे आपल्याला दिसते. इथली संस्कृती, इथ इथलं जंगल, इथले वातावरण खूप प्रफुल्लित करणारं आणि मनाला समाधान देणारं आहे.
मावळता सूर्य.
आता सूर्य मावळतीला आहे आणि आम्ही आता आमच्या घराच्या दिशेने आम्ही निघत आहोत. धन्यवाद.